नमस्कार, मी दिलीप डुंबरे, बीव्हीजी ॲग्रोटेककडनं आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आणि आज माझ्याबरोबर आहेत माझे सहकारी बी व्ही जीचे प्रतिनिधी स्वप्नील बुगदे. आणि आम्ही आज आलो आहे त्यांच्याबरोबर जे आहे आता तर शुभम कामटकर म्हणून आहेत. आम्ही आलो आहे मुक्काम पोस्ट खानगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जुन्नरच्या शिवनेरी किल्ल्याच्या मा पायथ्याच्या जवळच गाव येते. आणि आपण आज आलो आहे तर यांच्या टोमॅटो प्लॉटला. विशेष त्यांचा व्हिडिओ करण्याचं कारण असे की आत्ता सध्याच्या मागच्या काळामध्ये एक पंधरा वीस दिवसापासून जो चाललेला पाऊस आणि त्याच्यामुळं टोमॅटो पिकं आणि बाकीची इतर पिकं, मिरची असतील, टोमॅटो असतील, बाकीची पिकं सगळी धोक्यात आली. परंतु आमचे आपले जे सहकारी आहेत स्वप्नील बुगदे यांनी जी एका ज्या पद्धतीने शुभम कामटकरांना सल्ला दिला, ते दोघंही अर्थात मावस भाऊ आहेत, पण त्यांनी एकमेकाच्या सल्ल्यानुसार जसं स्वप्नीलनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी पूर्ण प्लॉटला ट्रीटमेंट घेतल्यानंतर हा प्लॉट साधारण आता बघितलं तर आता हा दोन महिन्याचा झालेला आहे. आज बरोबर या प्लॉटला दोन महिने झालेत. आणि मी आता शुभमला मी विनंती करतो की तुम्ही आता जरा आम्हाला दाखवा प्लॉट, म्हणजे आतनं आता सेटिंग आणि या सगळ्या गोष्टी आणि सुरुवातीपासून प्लॉटची डेव्हलपमेंट करत असताना तुम्हाला काय काय वापरलं गेलं किंवा तुम्हाला स्वप्नीलने काय काय सांगितलं, तर त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं आम्हाला सांगा.
चालतंय सर, या इथं प्लॉटची सेटिंग बघूया आपण पहिली पूर्णपणे. हे पहा, तुम्ही चालू दाखवा पूर्ण झाडांचं.
कुठेही जरी गेलं तरी काय त्याची अडचण नाही, एवढं त्याचं सेटिंग खूप चांगलं झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की अति पावसामुळं टोमॅटो प्लॉट राहिलेले नाहीत. या काळातले दोन महिन्याचे प्लॉट आम्हाला दिसलेलेच नाहीत आत्तापर्यंत. बासष्ट बेचाळीस व्हरायटी इकडे जर पाहिलं आपण तर पूर्णपणे हे सेटिंग दिसतंय.
नमस्कार, मी कामट
शुभम, हां तुम्ही सांगा आता शुभम काय ते.
मी कामटकर शुभम, खानगाव, माझं गाव खानगाव, शिवनेरीच्याच पायथ्याशी आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आतापर्यंत आमचे मार्गदर्शक स्वप्नील बुगदे यांनी आम्हाला आजपर्यंत जे काही प्लॉटचे लागवडीपासून तर आत्तापर्यंत दोन महिन्याचा आज प्लॉट पूर्ण झाला तोपर्यंत जे काही मार्गदर्शन केलं याचा आम्हाला इतका फायदा झालेला आहे की आज तुम्ही पाहू शकता हा आमचा प्लॉट कसा बसलेला आहे.
आणि सर सांगायचं झालं तर पहिल्या पहिली गोष्ट स्टार्ट टू एंड पूर्ण मार्गदर्शन हे त्यांनी एकदम प्रॉपर केलं आम्हाला. अ, बोलायचं झालं तर अ, आम्हाला सगळ्यात जास्त रिझल्ट तसा सिनर्जी बीव्हीजी सिनर्जी बीव्हीजी ही जी कंपनी आहे यांचे जे प्रोडक्ट आहेत यांनी यांचा मला खूप म्हणजे खूप फायदा झाला. अ, न- एक महिन्यापासून पुढे जे सेटिंग मेन फ्लावरिंग स्टेजला असताना तिथून पुढे जे सेटिंगचा सातत्याने आम्हाला फुल टेम्परेचर असतं. अ, एक अ, मार्च एप्रिल एप्रिल महिन्यात अ, ह्यावेळेस एप्रिलमध्ये ह्यावेळेस ह्यावेळेस पाहिलं की टेम्परेचर अक्षरशः पस्तीस डिग्रीच्या पुढंच म्हणजे चाळीस डिग्रीपर्यंत चाळीसपर्यंत डिग्री डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलं तरी पण आम्हाला फुल प्रॉपर सेटिंग आम्हाला अ, फळांची झालेली अ, जाणवली.
एप्रिलमध्ये खूप टेम्परेचर होतं आपल्याकडं, चाळीसपर्यंत गेलं होतं,
यामध्ये आम्ही अ, जास्त करून एक फवारणीमध्ये बीव्हीजी सिनियर्जी आणि बीव्हीजी मॅजिक ॲग्रो मॅजिक हे दोन प्रोडक्ट मला ह्या दोन प्रोडक्टचा खूप छान रिझल्ट आला. आणि एक अ, पूर्ण कॅलबुस्ट हां कॅलबुस्टर म्हणून एक हां
आणि कॅल्शियम बोरांसाठी कॅलबुस्टर म्हणून
कॅलबूस्ट पण दिलं होतं.
कॅलबुस्ट म्हणून दिलं होतं त्यांनी त्यांनी एक फळांना इथे तुम्ही पाहू शकता चकाकी आणि
चकाकी पण आली.
हां हां हां
अ, ह्या आत्ता ज्या पंधरा दिवस पूर्ण पाऊस चालला तर यामध्ये आम्हाला अ, पाऊस चालला तर बाकीच्यांचे सगळ्यांचे प्लॉट अक्षरशः शेंडा पण थांबला, क्रॅकिंग किती गेलेलं आहे फळांवर अक्षरशः अ, अ, खालून जो काळा येणारा काळा चट्टा आहे तर खूप खूप मोठं खूप मोठं याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
खूप मोठं नुकसान झालं आहे.
पण आपल्या भागात अ, तेवढं जास्त प्रमाण नाही आहे, आहे पण एकदम क्वचित. पाहू शकता तुम्ही.
आपण आता जर पाहिलं तर या कंडिशनला म्हणजे एवढा सगळ्या वातावरणामध्ये पावसाचा एवढा मा बडीमारा झाला आहे, सगळ्या काही गोष्टी झाल्या, पण असा प्लॉट आम्ही नाही पाहिलेला ॲक्च्युली की खूप चांगल्या बासष्ट बेचाळीससारख्या व्हरायटीला बऱ्याचशा ठिकाणी आमच्या इथं पण खूप प्रॉब्लेम आलेले आहेत, परंतु इथं हा खूप चांगल्या पद्धतीने प्लॉट आहे. शुभम, आणखीन तुम्हाला काही सांगता आलं तर सांगा.
अ, सांगायचं झालं तर ही बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी ही पावसाळ्यात अ, जमतच नाही. आणि ह्या आता हा आम्ही ही जी लागवड केली ही अ, पावसाच्या दृष्टीने नव्हतीच केली, पण ह्या अवकाळी मे महिन्यात पाऊस झाला त्याच्या निसर्गापुढं तर आम्हाला काहीच करता येत नाही, पण झाला त्यातूनही हा आमचा प्लॉट इतका सुंदर आला आहे. याबद्दल स्वप्नील बोगदे यांचा आमचं आम्ही अ, आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.